Vedh news twenty four, वेध जनमनाचा.
करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार पी एन पाटील हे घरातील बाथरूममध्ये पडल्यानं त्यांच्या डोक्याला इजा झाली होती. त्यांना रविवारी सायंकाळी तातडीनं कोल्हापुरातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. रुग्णालयातील वैद्यकीय पथकानं त्यांच्यावर तातडीनं शस्त्रक्रिया देखील केली होती. याची माहिती शहर आणि जिल्ह्यात पसरली. रविवारी सायंकाळी श्रीमंत शाहू छत्रपती, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती यांनी रुग्णालयात जाऊन त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली. सोमवारपासून विविध पक्षातील मान्यवरांनी त्यांच्या प्रकृतीची चौकशी करण्यासाठी रुग्णालयात गर्दी केली होती. माजी आमदार अमल महाडिक, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील, राजे समरजितसिंह घाटगे, आमदार जयश्री जाधव, ऋतुराज पाटील, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पवार, माजी नगरसेवक सत्यजित कदम यांच्यासह राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा, सहकार या विविध क्षेत्रातील मान्यवरांनी पी एन पाटील यांच्या प्रकृतीविषयी वैद्यकीय अधिकारी आणि आमदार पी एन पाटील यांचे सुपुत्र जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांची भेट घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली. गेल्या तीन दिवसांपासून करवीर आणि राधानगरी तालुक्यासह जिल्ह्यातील विविध गावातील राजकीय पुढारी, विविध विकास सेवा संस्था, दूध संस्थाचे प्रतिनिधी आणि ग्रामस्थांनी रुग्णालय परिसरात मोठी गर्दी केली होती. दरम्यान आज मध्यरात्री आमदार पी एन पाटील यांची प्रकृती खालावली. आज पहाटे त्यांची प्राणज्योत मालवली. आज सकाळी अकरा वाजता त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी काँग्रेस कमिटी आणि त्यानंतर सडोली खालसा इथं ठेवणार आहेत. त्यानंतर अंत्ययात्रेनं त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत.
Vedh news twenty four या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.